नम्र विनंती, हे चॅनल सबस्क्राईब करा, घंटीला स्पर्श करा आणि लाईक करा.
पुढल्या वर्षी देणारच मला अपेक्षा आहे. कैलास भाऊचे मी एक महाराजांची मूर्ती आता त्यांनीच दिली आपल्याला, दुसऱ्यांना कमी येईल. कैलास भाऊला सन्मानपत्र आमचे अध्यक्ष आणि कोषाध्यक्ष राजूभाऊ शिवरकर आणि दिलीपराव झाडे हे देतील. फोटो. खरंच यांनी कैलास भाऊंनी जे सांगितलं आहे ते खरंच मी पण बघितलं आहे तिथे, आणि मला सुद्धा वाटते का आपलाही त्याच पद्धतीनं आपण करण्याचा प्रयत्न करू. संजू लिचडे, संजयजी लिचडे जय इकडे आहे. हे नाही काऊन लागते का मग? चेतनदादा परळीकर यांनी सुद्धा आपल्या कार्याला आर्थिक सहकार्य केलं.
सिद्धांत देणारे मानवतेचे महान पुजारी वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज, प्रथमतः या आयोजन समितीला मी मनापासून धन्य धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो की Khanjari भजनसारखं एक भव्य दिव्य असं आयोजन या ठिकाणी त्यांनी केलं. आणि त्यामध्ये मी दादांना म्हटलं होतं की नाव टाकू नका, घेऊ नका, कारण की वंदनीय महाराजांच्या प्रणालीमध्ये जे जे लोक आलेत त्या सर्वांना महाराजांनी इतकं श्रीमंत करून सोडलेलं आहे की त्यांनी आपल्या त्याला काय म्हणूया, श्रमाची म्हणूया म्हणूया किंवा पैशाची म्हणूया, कुठलीही सहयोग या ठिकाणी केला तर महाराजांकडून जे आपल्याला मिळ मिळालं त्याच्या तुलनेत ते फार छोटं आहे, ते काहीच नाही आहे. आपल्याला वंदनीय महाराजांचा वरदहस्त मिळाला, त्यांची भजनं, त्यांचा त्यांचे विचार आपल्याला मिळाले, ही खरी आपली श्रीमंती आहे. तर ही श्रीमंत ही श्रीमंती जपण्यासाठीच या ठिकाणी या भजन स्पर्धेचं आयोजन आहे. मंडळी, थोडक्यामध्ये एक विषय मांडतो की या भजनाचं, या महाराजांनी जे भजनं लिहिलीत त्या मागचा थोडासा आपण एक संदर्भ समजून घेतला पाहिजे. वंदनीय Rashtrasant तुकडोजी महाराज जेव्हा त्यांनी भजनं लिहायला सुरुवात केली, तुम्हाला माहिती आहे महाराज हे नाथ परंपरेतील आहेत आणि त्यांनी सुरुवातीला अभंगच महाराजांनी अभंगाची रचना केली, नंतर महाराज भजनाला लागले. आणि असं करता करता जेव्हा महाराजांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली एकोणीसशे बेचाळीस मध्ये, लक्षात घ्या या भजनाची ताकद किती मोठी आहे.
दादा.
या भजनाची भूमिका बघा, महाराजांच्या भजनांची भूमिका बघा की जेव्हा महाराजांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली आणि या भारतातल्या जनमानसांना इंग्रजांविरुद्ध जेव्हा हाती शस्त्र दिलं आणि त्यासाठी लढण्यासाठी भाग पाडलं तर महाराजांनी एकच शस्त्र हातात घेतलं होतं, त्या शस्त्राचं नाव होतं भजन. आणि तुम्ही आमच्यासाठी कोणी एक साधी सुई टोचून घ्यायला तयार नसेल, होणारी नाही, पण महाराजांच्या फक्त आणि फक्त भजनांमुळे लोकांनी छातीवर गोळ्या झेडल्या आणि या भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं. इतकं मोठं सामर्थ्य मंडळी या भजनाचं आहे. तर आम्ही या भजनाचे पाईक आहोत, त्या विचाराचे आम्ही पाईक आहोत, याचा आपल्या सर्वांना अभिमान असला पाहिजे. आणि अशा सर्व काय म्हणूया अशा कृतींना, अशा कार्यक्रमांना आपण सर्वांनी तन्मनधनाने सहकार्य केलं पाहिजे. आणि माझंही यापुढे राहील, पण नाव नका घेऊ एवढी माझी विनंती करतो आणि थांबतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद चेतन दादा. श्री गुरुदेव सेवा भजन महिला भजन मंडळ चनाखा सेवा सादर करतील. त्याचप्रमाणे प्रतीक्षा कक्षामध्ये कोणते मंडळ काय
सनद काऊन वेळ झाला? वेळ नाही
बघा सर,
हो.
सर्व धर्म समभाव बाल भजन मंडळ काल सरांनी देवी प्रोग्राम केला आपल्याकडे, फार सुंदर Harmonoum वाजवली आणि जवळपास उद्याला जर मंडळ लवकर झाले तर उद्याला पण एक त्यांचा प्रोग्राम करूया.
म्हातार.